गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने राज्य गुंजत असताना इरमाणी परिवाराने आपले लक्ष वेधून घेतले आहे. या कुटुंबाने शिवस्मारकाची भव्य प्रतिकृती तयार केली आहे. अरबी महासागरात नियोजित स्मारक जे छत्रपती शिवाजी महाराजांना आदरांजली वाहते, या प्रतिकृतीवरील तपशिलाकडे लक्ष वेधून घेणारे आहे. शिवस्मारकापासून ते प्रतिष्ठित वरळी सी लिंक आणि नरिमन पॉईंटपर्यंत प्रत्येक घटक मुंबईच्या क्षितिजाला शोभणाऱ्या प्रत्यक्ष प्रेक्षणीय स्थळांना मिरवत बारकाईने पुन्हा तयार करण्यात आला आहे. प्रवीण इरमाणी म्हणाले की प्रतिष्ठित प्रकल्प महत्त्वाचे असले तरी आपल्या ऐतिहासिक वारसाही तितकाच मौल्यवान आहे, यावर आपण भर द्यायला हवा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दृष्टीने बांधलेले आपले किल्ले हे केवळ दगडी बांधकाम नसून आपल्या समृद्ध इतिहासाचे जिवंत दाखले आहेत. ही प्रतिकृती सरकार आणि समाजाला एक शक्तिशाली संदेश देणारी आहे. शिवाजी महाराजांच्या शौर्याने आणि वारशाने व्यापलेल्या आपल्या भूमीच्या समृद्ध इतिहासाची आणि वारशाची आठवण करून देते. अशा प्रतिकृतीची निर्मिती करताना संदेश स्पष्ट होतो की छत्रपती शिवाजी महाराजांशी निगडीत किल्ले जतन करणे आणि त्यांचं संरक्षण करणे तितकेच महत्त्वाचे आहे. या गणेशोत्सवाच्या आनंदात आपण मग्न असताना या गहन संदेशाचेही चिंतन करण्याची गरज आहे. शिवस्मारकाची प्रतिकृती आपल्या ऐतिहासिक खजिन्यांचे संरक्षण करण्याच्या आपल्या जबाबदारीचे प्रतीक. महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवाचा जल्लोष सुरू आहे. असं असताना बदलापूरमध्ये एक आगळीवेगळी प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. गणेशोत्सवामध्ये घरगुती गणपतीसाठी वेगवेगळी प्र प्रतिकृती करण्यात येते, परंतु चामटोली येथे एक वेगळ्या अंदाजात आणि एक वेगळ्या कलेने शिवस्मारक जे अरबी समुद्रात साकारण्यात येणार आहे त्याची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. तर आपण थेट त्यांच्याशी बोलू, ज्यांनी ही प्रतिकृती साकारली आहे ते कलाकार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलू.
महाराजांचं जे अरबी समुद्रात शिवस्मारक होणार आहे ते झालं तर आम्हाला चांगलंच आहे. जर नाही सरकारमध्ये नाही होत असेल तर फक्त जे महाराजांचे आमचे गडकिल्ले आहेत महाराजांचे ते फक्त ते फक्त बोलते करा, एवढंच म्हणणं आहे त्यांचं.
मोदी साहेबांच्या हस्ते या भूमिपूजनाचं भूमिपूजन झालं या शिवस्मारकाचं. तर दोन हजार सोळाला हा निर्णय त्यांनी घेतला आणि दोन हजार एकवीसपर्यंत त्यांनी हे काम पूर्ण होईल अशी असं सांगितलं होतं. परंतु आता दोन हजार तेवीस आला, परंतु त्यामागे त्यांनी काहीच निर्णय घेतलेला दिसत नाही. तर आम्हाला असं नाही म्हणायचं की शिवस्मारक झाला नाही पाहिजे. आम सर्वसामान्य जनतेला पण हेच वाटतं की शिवस्मारक झालं पाहिजे. महारा महाराज आमच्यासाठी देवासमानच आहेत, म्हणजे देवच मानतो आम्ही त्यांना. तर सरकारला आमचा एकच असा संदेश पोचवायचा आहे की शिवस्मारक होत असेल तर चांगलंच आहे, म्हणजे जर झालं तर आम्हाला त्याचा आनंदच आहे. पण जर नाही होत असेल तर तुम्ही ते जे आमचे गडकिल्ले आहेत महाराजांचे, ज्यांना आम्ही महाराजांचा इतिहास समजतो, ज्यातून प्रेरणा मिळते आम्हाला तिथे गेल्यावर गडकिल्ल्यांवर, तर तो गडकिल्ले तरी त्यांनी त्यांची डागडुजी करून त्यांना बोलते केले पाहिजेत. कारण महाराजांचा इतिहास सांगायचा म्हणजे नुसता पुस्तकातून नाही, तर गडकिल्लेसुद्धा महाराजांनी आमच्यासाठी सुरक्षित ठेवले आहे आपल्या जनतेसाठी. आपल्याला त्या तिकडे गेल्यावर काहीतरी आदर्श मिळतं महाराजांचं, तर ते तरी त्यांनी सुधारावेत अशी अशी आशा करतो मी सरकारला.
माझं नाव निखिल तरे. आम्ही हा देखावा सादर केला आहे, अरबी समुद्रातील शिवस्मारक. तुम्ही बघू शकता, हा देखावा पूर्णपणे इको फ्रेंडली व कार्डबोर्ड व पेपरपासून बनवलेला आहे. हा देखावा सादर करण्यासाठी आम्हाला दहा पंधरा दिवस लागले. यात आमचा एकच उद्देश आहे की अरबी समुद्रातील स्मारक नाही झाले तरी चालेल, परंतु जे ग महाराजांचे गडकिल्ले आहेत ते त्यांचं संवर्धन झालं पाहिजे. महाराजांवरतील महाराजांवरील प्रेम हे आपल्या सर्वांचे आहे, परंतु ग स्मारक व असे स्मारक न उभारता आपण किल्ल्यांचे संवर्धन केले पाहिजे.